Hi, hello, good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो चला, अगदी मॉर्निंगचे वाजलेले आहेत 6. सो बघा, 6 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि इतकं छान मस्त गार्डनचं लुक तुम्हाला देत आहे. म्हणजे सकाळी सकाळी छान कोवळं कोवळं ऊन जो आहे ना तो plants वर पडतं आणि प्रचंड बाल्कनी इतकी सुंदर दिसते ना की कायच सांगू तुम्हाला. तुम्ही इथे बघू शकता, अगदी भरपूर झाडांना कळ्या आलेल्या आहेत. त्यानंतर हे ॲडेनियमचं झाड, त्याला पण छान अशी मस्त कळी उमललेली आहे. सो बघा, आधी जी आहे ना मी फ्रंट साईडचं शूट करत निघली, पण नंतर बॅक साईडला बघितली. सो सगळं मूड माझा ऑफ झाला. तर बघा, कालच्या दिवशी माकडं आले होते. सो काल माहितीच नाही, काल काही माझं लक्षच गेलं नाही आणि ही कुंडी जी आहे ना ती पाडली होती त्यांनी आणि त्या कुंडीमधलं सगळं टँगल हार्टच्या कटिंग्स माझ्या तुटलेल्या. आणि खरंच मला तुम्हाला सांगताना खूपच जास्त दुःख होत आहे, कारण भरपूर कमेंट्स येतात की तुमचं टँगल हार्ट खूपच छान आहे, खूप ग्रोथ होते. आणि खरंच मलाही असं वाटत होतं की माझ्या घरी जे म्हणजे माझ्या गार्डनमधून टँगल हार्ट जो आहे ना तो खूपच सुंदर आहे. पण आज ना सगळं मूड ऑफ झाला जेव्हा हे सगळे कटिंग्स जेव्हा मी असे तुटून बघितले ना, खरंच मला खूपच जास्त दुःख झाला. पण आणि तो दुःख जो आहे तो मी तुम्हाला अजिबात म्हणजे कुठल्याच शब्दात सांगू शकत नाही, एवढं मनाला लागलं. कारण आपण जेव्हा गार्डन बनवतो तेव्हा इतकं मन लावून घेतो आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी खूप जास्त माझा फेवरेट जो असतो ना गार्डन, म्हणजे अगदी मला खूप जास्त आवड आहे झाडांची आणि मी खूप प्रेमाने आणि खूप जपून मी झाडांना म्हणजे लावत असते, त्यांचं म्हणजे त्यांची हे केअर करत असते. सो असं काही घडल्यानंतर खूपच वाईट वाटते. त्यानंतर बघा बाकीचे झाडं बघा इतके छान ग्रीन ग्रीन झालेले आहेत ना, पण टँगल हार्टचे कटिंग्स असे तुटलेले बघून ना कुठेतरी मनामध्ये ना म्हणजे असं दुःख होतं की मनच लागत नव्हतं अगदी. म्हणून म्हटलं सगळ्या झाडांना तुम्हाला परत एकदा दाखवून देते. सो बघा, अशा पद्धतीने मी झाडं इतके छान ग्रोथ करते आणि असं काही झालं की खूपच जास्त बेकार वाटत असतो. त्यानंतर इथे ॲडेनियम बघा, याला पण इतकी छान कडी आलेली आहे. म्हणजे 2 वर्षापूर्वी मी हे ॲडेनियमचं झाड जे आहे ना ऑनलाईन बोलवला होता, अगदी छोटूसा होता आणि तो एवढा मोठा होऊन त्याला आज 2 वर्षानंतर फुलं येत आहे हे बघून आनंद तर खूप झाला, पण टँगल हार्टचा विचार करून ना थोडं मन खूपच उदास होता. आणि तुम्ही मोगऱ्याला पण बघू शकता, परत म्हणजे मागचे जेव्हा मोगऱ्याने पूर्ण म्हणजे छान झाड असा बहरलेला होता ना, तसाच परत एकदा मोगऱ्याला मस्त असे छान कड्या आलेल्या आहेत.
पण माझं टँगल हार्टच्या कटिंग ज्या आहे ना त्या तुटल्या.
पण सो बघा, टँगल हार्ट्सच्या तर कटिंग तुटल्याच, पण मला मगाशी म्हणजे माझ्या लक्षातच आलंच नाही की जास्वंदाचं झाडसुद्धा अगदी पूर्ण तुटून पडलेलं आहे. म्हणजे काय झालं ना, ही जी टँगल हार्टची कुंडी आहे ना ती बहुतेक या जास्वंदाच्या झाडावर पडलेली, त्यामुळे याच्या पण कटिंग्स पूर्ण डॅमेज झालेले आहे, अगदी पूर्ण झाडच तुटलेलं आहे. आणि खरंच खूपच जास्त वाईट वाटत आहे, कारण खूप दिवसानंतर म्हणजे जास्वंदाला छान असा फुल उमललेला होता, ज्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअरच करू शकले नाही. आणि इतकं छान फुल आल्यावर मला वाटलं की फायनली मी लावलेले झाडं जे आहेत ते सक्सेस झालेले आहेत. सो चला आता आता त्याच्यात म्हणजे त्याच्यावर काही ऑप्शन नाही, शेवटी ते झाडच आहेत आणि त्यांचे काही असं अशा गोष्टी ज्या आहेत ना गार्डनमध्ये छोट्या मोठ्या गोष्टी घडतच असतात. त्यानंतर आली स्वयंपाकाला. बरेच दिवसानंतर आज मुलं स्कूलला चालले, त्यामुळे मी इथे बनवत आहे छोलेची भाजी. सो बघा छोले मी कुकरला लावून घेतलेले होते सकाळीच. अगदी कुकर छान असं थंड होऊ देते, तेवढ्यामध्येच मी छोल्यांसाठी लागणारा मसाला जो आहे ना तो तयार करून घेते. सो इथे मी 3 कांदे घेतलेले आहे आणि छान कांदे बारीक करून घेतले. त्यामध्ये थोडं अर्धा म्हणजे अर्धा अद्रकचा तुकडा घातला, त्यामध्ये थोडं जिरं आणि थोडं कोथिंबीर घालते मी, कारण कुठल्याही भाजीचा मसाल्यामध्ये जर आपण कोथिंबीर घातली ना अगदी टेस्ट खूपच छान भन्नाट लागत असते. सो बघा छोलेची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सो मी इथे कुठलंच म्हणजे खडे मसाले वगैरे वापरलेले नाही, फक्त साधे सिंपल आपले नेहमी लागणाऱ्या वस्तू जे आहे ना तेच मी घरून असं छान मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि बघा इथे मी थोडं तेल घातलं, त्यामध्ये थोडं मसाला मला जेवढं लागतं तेवढं मी इथे घालून घेतलेलं आहे. अगदी म्हणजे छान असं ग्रीन ग्रीन झालेलं आहे, कारण यामध्ये मी थोडी मिरची पण घातली आणि थोडी कोथिंबीर, लसण, अद्रक आणि जिरं असं करून मी छान असं वाटण करून घेतलं. त्यानंतर मसाला छान झालेला होता, अगदी छान शिजलेला होता. यामध्ये मी थोडं जे आहे ना छोले मसाला जे असते ते घातलं 2 चम्मच. अगदी छान रेड रेड झालेला आहे मसाला, तुम्ही इथे बघू शकता. यामध्ये थोडे टमाटर कापले, तर बघा मी इथे 2 मोठे साईजचे टमाटर घेतलेले आहे आणि मला अशी सवय आहे टोमॅटो घातले की लगेच मी मीठ घालत असते, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजल्या जाते आणि अगदी म्हणजे टोमॅटो छान असे शिजले ना तर मग मुलंही जे आहेत ना खाण्यासाठी नाटक जरा कमी करतात, म्हणजे टमाटर शिजले की डायरेक्ट त्यांच्या जेवणामध्ये चाललं जाते. सो बघा मला अशी सवय आहे कुठलीही भाजी करताना म्हणजे मसाल्याची स्पेशली भाजी करताना मी मसाला आणि टमाटर घातल्यानंतर मी थोडी कोथिंबीर वरून घालत असते, ज्याने भाजीचा सुगंध खूपच छान येते आणि अगदी म्हणजे तुम्हाला दिवसभराची जर भाजी बनवून ठेवायची असेल ना तर त्याचा स्मेल खूप छान येते. तुम्ही एकदा ही ट्रिक वापरून नक्की बनवून बघा. तर बघा मी इथे थोडं कोथिंबीर घातलं आणि यामध्ये तुम्ही हवं ते जिन्नस घालू शकता. सो मी इथे ऑलरेडी छोले मसाला घातलेला आहे, त्यामुळे मी आता फक्त मिरची पावडर घालणार आणि त्यानंतर थोडी हळद घालणार. आणि बघा हळद मी ऑलरेडी घातलेली आहे. सो बघा अशा पद्धतीने हळद वगैरे घालून घेतली आणि थोडी मिरची पावडर घातली की मग भाजीची टेस्ट पुन्हा छान लागते. सो काही मिरच्या घातलेल्या होत्या ग्रीन आणि त्यानंतर 2 चम्मच जे आहे ना मिरची पावडर घातला. अगदी भाजीची टेस्ट खूप भन्नाट लागत असतं.
तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी मस्त असं छोले जे आहेत ना ते बनवून तयार झालेले आहे. आणि मी म्हणजे पाणी वगैरे घातलं नाही, अगदी ग्रेव्हीच म्हणजे असंच ठेवणार आहे. आणि यामध्ये थोडं 5 मिनिट जे आहे ना ते छान असं वाफवून घेते, म्हणजे अजूनच जास्त तेल वगैरे सुटेल. त्यानंतर बघा बाकी काय होते ना, आता स्कूल जरा 1 तास लवकर झाली आणि बाकी नेहमीप्रमाणे जसं नेहमी 9ला असते स्कूल मुलांची, तर आता 8ला झालेली आहे. त्यामुळे सकाळी 8 वाजता जेवण करून शक्यच नाही, नाहीतर तुम्हाला माहितीच आहे की मी मुलांना सकाळी जेवण करूनच स्कूलला पाठवत असते. सो आता सध्या काय होत आहे ना, सध्या मी दूध आणि ड्रायफ्रूट्स देऊनच मुलांना स्कूलला पाठवते, कारण मला असं वाटते की एक तास जरी म्हणजे लवकर मुलं जात असतील ना तरी थोडं काही खाऊन पिऊन जरी गेले ना तेवढंच आपलं टेन्शन जरा कमी असतं. आणि मला असं वाटते की सकाळचं जेवण किंवा कुठलाही नाश्ता जे आहे ना मुलांनी 9च्या आत करायलाच हवं. म्हणून मी आता थोडं म्हणजे त्यांचं रुटीन जो आहे ना तो चेंज केला आणि आता दूध देते. सो बाकी दिवस मग सेम जसं माझं असते, सकाळी जेवण करून पाठवते तसंच. त्यानंतर टिफिन डबे भरले. सो बघा वेदांतनी टिफिन काही घासायला कालच्या दिवशी दिलाच नाही, त्यामुळे त्याचा टिफिन बॅगमध्येच भरून असलेला होता. तर मी दुसरा नवीन टिफिन त्याला दिला आणि दोघांचे टिफिन भरून जे आहे ना त्यांना स्कूलला पोहोचवून आली. त्यानंतर चिवच्या पप्पांचे चपात्या मला बनवायचे होते, सो त्यांच्यासाठी स्वयंपाक केला. आणि मला खूपच वाईट सवय लागली खरं म्हटलं तर. काय होते ना, म्हणजे गावाकडे गेलं किंवा गावाकडचे लोक इकडे आले ना तर मला चायची सवय लागतेच लागते आणि अगदी मग चायची सवय काही लवकर सुटतच नाही. सो बघा मी इथे खारीचा म्हणजे मुलांना सोडांसाठी स्कूलला गेले ना तर तेव्हा मी खारीचं पाकिट आणला होता आणि आता मी खारी आणि दुधाची चाय जे आहे ना ते एन्जॉय करणार आहे. आणि खरंच काय माहिती नाही दुधाच्या चायमध्ये काय असं जादू असते की एकदा जरी आपण पिलं ना तर मग सवय लागतेच लागते. सो काही दिवस पिणार फक्त, त्यानंतर सवय मोडून घेणार. सो अशा पद्धतीने इथे मी अगदी कुठलाच पाणी वगैरे वापरलेला नाही आणि विदाऊट मी म्हणजे पाणी वापरता मी दुधाची चाय मला खूप जास्त आवडते. त्यानंतर चिवला जे गिफ्टमध्ये कप्स आले होते ना ते त्यातलाच मी एक कप काढून घेतला आणि त्यामध्येच मी आता माझा हा चाय जे आहे ना ते एन्जॉय करणार आहे. सो तर तुमच्यापैकी कोणी आहे का चाय लवर, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो बघा इथे मी माझं चाय जे आहे ना ते खारीसोबत एन्जॉय करते आणि खारी आणि चाय याचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर जबरदस्त लागत असते ना की खूपच भारी. सो बघा इथे मी चाय वगैरे मस्तपैकी माझं एन्जॉय केला. त्यानंतर आली परत किचनमध्ये. सो किचनमध्ये भरपूर पसारा झालेला आहे आणि मला असं वाटते की स्वयंपाक केल्यानंतर प्रत्येकाच्याच किचनमध्ये म्हणजे असा पसारा होतच असतो, कारण आपण स्वयंपाक करताना बऱ्याच वस्तू आपल्याला लागत असतात जे मग स्वयंपाकाच्या घाई गडबडीमध्ये जिथल्या तिथेच ठेवून देतो. सो असं न करता आता मी काय करणार आहे ना, सगळा पसारा आवरून घेणार आहे. अगदी भांडी कुंडी सगळी जे मला वॉश करायची आहे ते काढून घेतले.
क्लिनिंग क्लॉथसुद्धा जे जे मला लागतात ते पण मी इथे काढून घेतलेले आहे. त्यानंतर हा माझा मॅजिकल हँड, याच्याने मी जे काही लायटर, सुरी, चाकू, जे काही म्हणजे वस्तू आहेत ना त्या सगळ्या अशा पुसून घेते. म्हणजे काउंटर टॉपवरच्या सगळ्या वस्तू जर आपण स्वयंपाक केल्यानंतर लगेच अशा पुसल्या ना तर आपल्याला सारखं सारखं deep cleaning करायची गरज पडणार नाही आणि आपलं किचन जो आहे ना तो नेहमी स्वच्छ, सुंदर आणि चकाचकच राहील. त्यानंतर गॅस शेगडीसुद्धा अगदी म्हणजे कधी पण मी चहा जरी केला किंवा दिवसामधून मी कुठलाही पदार्थ जरी बनवला ना तर मला अशी मी एक सवयच लावून घेतलेली आहे की गॅस शेगडी पूर्णपणे असं छान पुसून काढायची, म्हणजे आपलं किचन एकदम चकाचक राहील. त्यानंतर हा माझा मॅजिकल लिक्विड स्प्रे, सो या मी कसा बनवला आहे याच्यावर भरपूर व्हिडिओ आहेत माझे, तर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा चॅनलवर, याबद्दल भरपूर व्हिडिओ मी केलेले आहे. सो थोडं स्प्रे जरी केलं ना तर अगदी पूर्ण गॅस शेगडी चकाचक होऊन जाते आणि मला खूप जास्त एफर्ट्स लावायची गरज पडत नाही. अगदी माझा हा मॅजिकल हँड आहे जो मी मिशोवरून म्हणजे ऑर्डर केलेला आहे, तो मला बऱ्याच खूप कामात येत असते. आणि मी सोबतच जे आहे ना पूर्ण गॅस ओठ्यावरची स्टाईल्स वगैरे सगळं असं पुसून घेते, म्हणजे जेणेकरून जो काही ऑइल वगैरे उडला असतो ना तो पण लगेच निघून जात असतं. त्यानंतर भांडी तर खूपच जास्त जमा झालेली होती, कारण कालच्या रात्री मी काही भांडी वॉशच केली नाही, कारण काल लाईनच नव्हती आमच्याकडे, त्यामुळे माझी भांडी वॉश करायची राहिलेली. तर बघा इथे सगळी भांडी वगैरे जी आहे ना ती वॉश करून घेतली. आणि मला असं वाटते की आपल्याला नेहमी जरी kitchen maintain ठेवायचं असलं ना, सो भांडी घासून काढल्यानंतर सिंक एरियासुद्धा पूर्ण क्लीन करून घ्यायचा, म्हणजे अगदी आपलं किचन ओटा पूर्ण छान असं चकाचक राहील. आणि मी म्हणजे स्वतःला अशी सवयच करून टाकलेली आहे, अगदी टॅप वगैरे मी घासून काढल्याशिवाय काही राहतच नाही, ज्यामुळे माझं किचन नेहमीच मेंटेन असतं. सो तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे अगदी छान मस्त किचन क्लीन करून घेतला आणि मला फक्त 10 आणि 15 मिनिट जे आहे ना ते किचनमध्ये लागलेले असेल. त्यानंतर आली बेडरूममध्ये. सो बेड ऑलरेडी सकाळीच मी आवरलेला होता. सो त्यानंतर काही जे कुशन वगैरे असतात ना ते इकडच्या तिकडे होतच असतात, कारण मुलं घरात असले की त्यांचे मग थोडी मस्ती जी आहे ना ती सुरू असते. सो मी नेहमी काय करते ना, पूर्ण बेडशीट, एवढी मोठी बेडशीट काढा आणि झटकण्यापेक्षा माझ्याकडे असं छान मस्त असं ब्रश आहे, ज्या ब्रशने मी पूर्ण असं क्लीन करून घेते आणि स्पेशली तो ब्रश जे आहे ना फक्त बेडशीट म्हणजे आवरण्यासाठी मी ठेवलेला आहे. आणि भरपूर बेडरूममध्ये ऊन येत होता म्हणून मी सगळे बाहेरचे पडदे जे आहेत ते लावून घेतले. त्यानंतर मला आज भरपूर कपडे धुवायचे आहेत, अगदी पूर्ण टब आणि बास्केट दोन्ही भरून गेलेले आहे, एवढे सारे कपडे मला धुवायचे आहे. म्हणून मी आधी जेव्हा म्हणजे इथे जेव्हा मी कपडे काढते ना तेव्हा मी विचार केला की जे मोजके मोजके कपडे आहेत ना तेच वॉश करणार, पण त्यानंतर थोड्या वेळाने मी सगळेच पूर्ण बास्केटमधले कपडे जे आहे ना ते सगळेच वॉश करून घेतले. त्यानंतर बघा अगदी कपडे वॉश करायला गेली, सोबतच आंघोळ वगैरे सगळं करून घेतलं. आणि तुम्ही इथे बघू शकता म्हणजे बाल्कनीमध्ये बाहेरच्या जे आहे ना असं छान प्रचंड ऊन आहे. आणि असं नाही, माझ्याकडे ऑलरेडी वॉशिंग मशीन आहे. सो वॉशिंग मशीनमध्ये मी म्हणजे आमचे कुणाचेच कपडे मी मशीनमध्ये लावत नाही, फक्त बेडशीट त्यानंतर अंथरण वगैरे लावते आणि बाकी जे काही डेली यूजचे कपडे किंवा नवीन कपडे असतात ते मी हातानेच वॉश करत असते. खरं सांगू तर मला तुम्हाला डिमोटिवेट अजिबात करायचं नाही. सो वॉशिंग मशीनबद्दल माझं एक पर्सनल मत मी तुमच्यासमोर मांडते, कारण माझा हा एक अनुभव आहे. मला असं वाटते की कितीही महागडी किंवा कुठल्याही कंपनीची जरी आपण वॉशिंग मशीन घेतली ना, पण जेवढे कपडे आपण हाताने वॉश करतो ना तेवढे कुठलीच मशीन करत नाही. आणि खरंच मला आधी असं वाटायचं की वॉशिंग मशीन घेतली पाहिजे आणि माझ्याकडे खूप छान LGची ॲटोमॅटिक म्हणजे फुल ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन आहे, पण मी त्यामध्ये म्हणजे मी माझे मुलांचे आणि कुणाचेच कपडे मी लावत नाही, फक्त तिथे बेडशीट किंवा जेंट्सचे जीन्स, त्यानंतर सोफा कवर, अंथरण पांघरण हेच जे आहे ना तेच मी लावत असते. कारण मला असं वाटते की मुलांचे जे असतात ना लाईट कलरचे कपडे असतात आणि अगदी मशीनमध्ये घातले की मग थोडं तरी डलनेसपणा येतोच, त्यामुळे मी खूप जास्त अवॉइड करते आणि शक्यतो जास्तीत जास्त जे आहे ना हातानेच कपडे वॉश करायचा प्रयत्न जो आहे ना तो करत असते. त्यानंतर बघा अगदी दुपारनंतर व्हिडिओ सुरू केली, म्हणजे दुपारचे वाजले 2. सकाळी इतके सगळे कपडे धुतले होते आणि आता इतकं प्रचंड पाऊस आला की अगदी वारा वादळ खूप जास्त आला, ज्यामुळे माझे गार्डनची अवस्था तुम्ही बघूच शकता. अगदी सगळी झाडं म्हणजे इकडच्या तिकडे गेली, अगदी कुंड्यासुद्धा उडायला लागल्या आणि भरपूर वाऱ्यामुळे जे आहेत ना सगळे कपडे मी काढून घेतले आणि आतमध्ये जे आहे ना ते सुकवायला ठेवलेले आहेत, कारण 2च वाजलेले आणि 2 वाजताच एवढं सगळं वातावरण चेंज झालं आणि लाईनसुद्धा नाही, ज्यामुळे मग मी समोर व्हिडिओ काही शूट केलाच नाही. तर तुम्ही इथे बघू शकता असं कुठलं वारा वगैरे आलं की आधी झाडांचं जे आहे ना ते नुकसान होत असते. आणि घरामध्ये तुम्ही बघू शकता इतकं जास्त पसारा आहे कपड्यांचा, अर्धे कपडे सुकलेले होते, अर्धे कपडे सुकायचे होते आणि कंटिन्यू पाऊस जे आहे ना ते सुरूच होता आणि लाईटही गेली. जे रात्र म्हणजे 10 साडेदहाला जे आहे ना लाईन आली तोपर्यंत आम्हाला अंधारातच राहावं लागलं. सो चला आजच्या या व्हिडिओसोबत मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेट.